कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील नानीबाई चिखली गावात प्राचीन शिल्पे आढळून आली. इतिहासाचा खजिना पाहायला इथल्या लेणी संवर्धक कार्यकर्त्यांना मिळाल्या. एका दैनिकामध्ये या संदर्भात बातमी आली होती. या पार्श्वभूमीवर लेणी संवर्धन समितीचे प्रभाकर कांबळे, पांडुरंग प्रधान, प्रदीप सातपुते, योगेश कांबळे, मोहिंदर लिगाडे, सुकन्या लिगाडे आदींनी भेट दिली. सापडलेली शिल्पे सुमारे 1000-1200 वर्षापूर्वींची आहेत. ही शिल्पे गावाचा वैभवशाली इतिहास असून यासाठी संशोधनाची गरज असल्याचे मत प्रभाकर कांबळे यांनी व्यक्त केले.
श्री अल्लाबख्श हसन सय्यद, सरपंच, ग्रामपंचायत चिखली, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आमच्या गावाचे नाव नानीबाई चिखली असं ओळखलं जातं. या गावामध्ये परवाच सापडलेल्या विरघळ या शिल्पकलाकृतीवरून आमच्या चिखली गावाचा ऐतिहासिक असा 1000 वर्षापूर्वीचा समृद्ध वारसा असल्याचे आमच्या लक्षात आले. आणखीन आम्हाला त्याचा अतिशय अभिमान वाटला. या कलाकृतीमध्ये किंवा या गावामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सुमारे 1000 वर्षापूर्वीच्या मूर्ती सापडलेल्या आहेत. आणखीन त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की आपल्या गावाचा साधारणपणे 1000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आणखीन आपल्या गावामध्ये 1000 वर्षापूर्वीपासून लोकवस्ती होत आहे. आणखी अशी हे समृद्ध ऐतिहासिक असा वारसा आपल्याला लाभला आहे, याचा सर्व ग्रामस्थांना अभिमान वाटेल असंच हे गाव आहे. तेव्हा ज्या ज्या लोकांना अशा प्रकारच्या या कलाकृती सापडतील, मूर्ती सापडतील, त्यांनी ग्रामपंचायतीशी संपर्क साधून त्या मूर्ती जमा कराव्यात. आणखीन अशा प्रकारच्या या मूर्तींची विटंबना न होता किंवा त्या इतरत्र कुठेही फेकून न देता त्याचं संवर्धन करण्यात यावं आणि त्यासाठी सर्वतोपरी आमच्या दृष्टीनं आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि पुरातत्व खात्याच्या वतीनं आम्ही निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करू अशी मी आपल्याला म्हणजे ग्वाही देतो. आणखीन पुन्हा एकदा या टीमचं मी आभार मानतो. आणखी या गावाचा तुम्ही ऐतिहासिक वारसा उलगडला त्याबद्दल आज दिनांक 2 जून 2024 रविवार रोजी कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धन संघ यांनी चिखलीच्या या ऐतिहासिक गावाला भेट देऊन या लेणी संवर्धन संघाचे प्रमुख प्रभाकर कांबळे सर यांनीसुद्धा आपली ही टीम आणून सुमारे 2-3 तास गावामध्ये विविध मूर्तींचं परीक्षण करून अभ्यासपूर्ण अशी माहिती त्यांनी मांडली. त्याबद्दल या सर्व टीमचं मी आभार मानतो आणखी त्यांना धन्यवाद देतो.